स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कारागृह शिपाई भरतीच्या शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीत बदल करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात आपण अपडेट बघणार आहोत. 24/7/2024 रोजी बोलावण्यात आलेल्या सर्व उमेदवारांसाठी इथं सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर काय आहेत संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं आता कारागृह उपनिरीक्षक मध्य विभाग तर छत्रपती संभाजीनगर आस्थापनेवरील 315 रिक्त कारागृह शिपाई पदांकरिता दिनांक 28/7/2024 ते 5/8/2024 या कालावधीत सकाळी 5 वाजेपासून विभागीय क्रीडा संकुल सुतगिरणी चौक गारखेडा परिसर छत्रपती संभाजीनगर या मैदानावर शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया सुरू आहे. कारागृह शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेसाठी करता दिनांक 24/7/2024 रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी करिता 2867 उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. परंतु मैदानी चाचणी घेण्याच्या मैदानावर पाऊस पडल्याने मैदानी ओले झाल्यामुळे दिनांक 24/7/2024 रोजी जी मैदानी चाचणी तुमची ती मैदानी चाचणी आता घेऊ शकत नाहीत. परंतु बघू शकता इथं 24/7 ऐवजी त्यांनी आता ज्या उमेदवारांना 24/7 ऐवजी बोलवण्यात आलेलं होतं त्या उमेदवारांना आता 4/8 4 तारखेला म्हणजे पुढच्या महिन्यात तुम्हाला मित्रांनो 4/8 4 तारखेला बोलवण्यात आलेलं आहे सकाळी 5 वाजता. तर मित्रांनो ही अपडेट आहे कारागृह विभाग पदासाठी. तर मित्रांनो तसेच बघा होमगार्ड भरती संदर्भात मी तुम्हाला अपडेट देणार. होमगार्ड भरती तुमची आता आलेली आहे मित्रांनो, तुमचे फॉर्म आता चालू होणारच आहे. तर बघू शकता तुम्ही इथं होमगार्ड भरती संदर्भात इथं अपडेट बघू शकता. ऑनलाईन अर्ज खालीलप्रमाणे कशा पद्धतीने तुम्ही भरू शकता. होमगार्ड विभागाच्या इथं वेबसाईट देण्यात आलेली आहे मित्रांनो. HTTP या वेबसाईटवर तुम्ही आवेदन अर्ज भरू शकता. सर्वप्रथम जिल्हा सिलेक्ट करावा, इथं नोंदणी अर्ज देण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहतो त्या विभागाच्या होमगार्ड पथकामध्ये जे पथक आहे त्या पोलीस ठाण्याचे सिलेक्ट करावा व पाहावा. त्या अंतर्गत येणारे बघू शकता जळगाव होम पथक इथं बघू शकता. त्याच्यामध्ये अमळनेर, भडगाव, भुसावळ, चाळीसगाव, चोपडा, धरणगाव, एरंडोल, फैजपूर अशा पद्धतीने मित्रांनो अंतर्गत पोस्ट इथं येतात. तर अनुशेष इथं बघू शकता 30 पुरुष महिला 20 एकूण 50. तर अशा पद्धतीने मित्रांनो इथं अपडेट देण्यात आलेले आहे. त्यामुळे बघू शकता तुम्ही इथं तुम्हाला आपला आधार क्रमांक टाकायचा आहे, 12 अंकी सर्व माहिती इथं देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला याच्यात काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन अपडेट नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा.
नवीन अपडेट, नवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.